The Daily Update News.
यवतमाळ शहरातील व जिल्ह्यातील बसस्थानकवरील चोरी करणारे दोन सराईत चोरांना स्थानिक गुन्हे शाखेकडून अटक करून त्यांच्याकडून नगदी 1,20,000 रुपये जप्त. यवतमाळ शहरातील व जिल्ह्यातील इतर ठिकाणचे बस स्थानक वाढत्या चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याकरिता पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यांनी सूचना दिल्या. त्या चोरी संबंधाने लावलेल्या मुखबीरद्वारे विश्वसनीय माहिती प्राप्त झाली की अमरावती येथे राहणारे सराईत पाकिटमार अहमद बेग व सलीम शहा हे मागील 2 वर्षी व यावर्षी सुद्धा बरेच वेळा यवतमाळ शहरातील बसस्थानकात व जिल्ह्यातील इतर बसस्थानकात सोबत येऊन एकमेकांच्या सहाय्याने पाकिटमारी चोरी करतात. वरून नमूद एक अहमद बेग कादर बेग वय 60 वर्ष, राहणार मुझफ्फरपुरा, पोलीस स्टेशन नागपुरी गेट, अमरावती. दोन सलीम शहा सबर अली शहा वय 52 वर्ष, राहणार अलमास नगर, गड्डा मैदान, जुनी वस्ती, बडनेरा, अमरावती. दोघांनाही आज रोजी ताब्यात घेऊन त्यांच्याकडून पोलीस स्टेशन अवधूतवाडी येथील एक अपराध क्रमांक 1221/24, अपराध क्रमांक 1237/24 असे दोन गुन्हे पोलीस स्टेशन राळेगाव येथील, तर 3 तर 4/2024 एक गुन्हा पोलीस स्टेशन बाभुळगाव येथील आणि अपराध क्रमांक 857/24 एक असा गुन्हा, तसेच पोलीस स्टेशन दारव्हा येथील अपराध क्रमांक 143/24, अपराध क्रमांक 348/25 असे दोन गुन्हे असे यवतमाळ जिल्हा पोलीस स्टेशन अभिलेखावरील सहा गुन्हे निष्पन्न झाले असून त्यांच्याकडून नमूद गुन्ह्यातील नगदी रक्कम 1,20,000 रुपये जप्त करण्यात आले असून त्यांना पुढील कारवाईकरिता पोलीस स्टेशन अवधूतवाडी यांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ श्री कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक श्री पियुष जगताप, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ श्री सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक गजानन राजमल्लू, पोलीस अंमलदार सहाय्यक फौजदार साजिद, पोलीस हवालदार रुपेश पाली, पोलीस हवालदार प्रशांत हेडाऊ, पोलीस हवालदार योगेश डगवार, पोलीस शिपाई आकाश सूर्यवंशी, पोलीस शिपाई देवेंद्र होले, सर्व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.